आताचे विद्यमान आमदार आहेत, त्यांना मागच्या वेळी आम्हीच निवडून आणलं. मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेमुळे आमदार झालो असं त्यांनी जाहीरपणे सुद्धा सांगितलं. मग त्यांच्या भूमिकेबद्दल संघटनेचा आक्षेप आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आम्हाला निवडून आणलं असेल, आमदार केलं असेल, मग महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जेव्हा शेतकऱ्यांच्या विरोधातलं धोरण ठरत होतं त्यावेळी राजूबाबा आवळे तुम्ही शेतकऱ्यांची बाजू घ्यायला पाहिजे होती. जेव्हा आमच्या FRPचे तुकडे करण्याचा निर्णय झाला त्यावेळी तुमच्या तोंडातून कुलूप का लावलं? तुम्ही का विरोध नाही केला? केला असेल तर पुरावा दाखवा, असा सवाल माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला. रांगोळी येथे परिवर्तन महाशक्ती व स्वाभिमानी पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेप्रसंगी ते बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी आप्पासाहेब सादळे होते. माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले, ऊस दर वाढीसाठी जे गेल्या वर्षी ठरलेलं 100 रुपये सर्व कारखान्यांकडून वसूल केलं, पण वारणा कारखान्याने दिलं नाही. अशोकराव माने हे विनय कोरे यांना याबद्दल जाब विचारणार काय? तेवढी हिंमत तुमच्यामध्ये आहे काय? आत्ताचे दोघेही उमेदवार कारखानदाराचे हस्तक आहेत, ते कधीही शेतकऱ्याचे हस्तक होऊ शकत नाहीत. असे लोकप्रतिनिधी विधानसभेत पाठवण्यापेक्षा डॉक्टर मिणचेकर यांना मदत द्यायची आहे. जो शेतकऱ्यांची भाषा बोलणारा, चळवळीची भाषा बोलणार डॉक्टर मिणचेकर यांना विधानसभेत पाठवायचं आहे. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष राजाराम देसाई, कोल्हापूर जिल्हा मनसे रोजगार व स्वयंरोजगाराचे जिल्हा संघटक विकास पुजारी, शिवसेनेचे विनोद पाटील, पुरंदर पाटील, प्रकाश पाटील, सातगोंडा हुन्नरगे, शिवसेनेचे रघुनाथ नलवडे, माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, राजकुमार कोल्हापुरे, उदय वाशीकर, ग्रामपंचायत सदस्य दीपाली हुन्नोरगे, अर्चना मगदूम, सोनाली कांबळे, रघुनाथ पाटील, अमोल देशपांडे, दीपक मोरे, सुशील पाटील, सुनील मगदूम, पांडुरंग सौंदलगे, सुशांत भोसले, रामदास पाटील आदीसह परिवर्तन महाशक्तीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी अमोल सवाईराम.
सगळ्यांचं काय तुम्ही मला सांगायला नको. एखाद्या घरामध्ये एखादा दिव्यांग व्यक्ती असेल, ते घरदार सगळं म्हणत असतं, अरे बापरे, अरे बापरे. शेजाऱ्या पाजाऱ्यांना सुद्धा त्याचा त्रास असतो. पण अशा लोकांच्याकडे तुम्ही आम्ही सगळ्यांनी सद्भावनेने पाहिलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे, या महाराष्ट्र सरकारनं मदत केली पाहिजे. अजून अनेक अडीअडचणी या दिव्यांगांच्या, त्या सोडवण्यासाठी शेतकरी संघटनेचा तिथं कार्यकर्ता निवडून जाणं फार गरजेचं आहे. हा बिल्ला लावलेला कार्यकर्ता तिथं निवडून जाणं गरजेचं आहे, जेणेकरून आमच्या राजू शेट्टी साहेबांचा आवाज, या बळीराजाचा आवाज, शेतकऱ्यांचा आवाज, गोरगरिबाचा आवाज त्या विधानसभेमध्ये घुमला पाहिजे. म्हणून मला आणि आमच्या उल्हासदादा पाटलांना तुम्ही विधानसभेमध्ये पाठवणं गरजेचं आहे मित्रांनो.
संभाजीराजे छत्रपती, अहो वंशानं ते आमचे राजे आहेत. छत्रपती घराण्याचा वंशज, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा वंशज आज पायी पायी चालून महाराष्ट्र पिंजून काढतोय. कशासाठी पिंजून काढतोय? की या महाराष्ट्रातला बळीराजा, या महाराष्ट्रातला गोरगरीब शेतकरी जगला पाहिजे, त्याच्या घामाच्या त्यानं पिकवलेल्या अन्नधान्याला चांगला भाव मिळाला पाहिजे. कार्यकर्त्यांचा आग्रह असा होता की साहेब, कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला निवडणुकी लढवायचीच आहे. मग निवडणूक लढवायची कशी हा प्रश्न होता. मग निवडणूक लढवायची तर आपण अपक्ष लढवायची का? आम्ही अपक्ष लढवायचा विचार करत होतो, पण 4 दिवस माझ्या ऑफिसमध्ये स्वाभिमानीचे कार्यकर्ते येऊन बसले होते. डॉक्टर साहेब, काही झालं तर तुम्ही निवडणूक लढवणार असला तर स्वाभिमानी पक्षातनं निवडणूक लढवा. आता आमची झाली गोची. 22 वर्ष शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 22 वर्ष काम करत होतो. पण 2014 पासून आदरणीय राजू शेट्टी साहेबांना खासदार करण्याच्या प्रोसेसमध्ये डॉक्टर मिणचेकरांनी आणि माझ्या सर्व शिवसेनेच्या त्या काळातल्या कार्यकर्त्यांनी सिंहाचा वाटा घेतलेला होता, हे सुद्धा विसरून चालणार नाही. तेव्हापासून आमचा आणि शेतकरी संघटनेतल्या कार्यकर्त्यांचा संबंध अत्यंत जवळचा होता. मला वाटतंय या रांगोळीतला 80% शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता डॉक्टर मिणचेकरांच्या बरोबर कायमपणे निवडणुकीमध्ये होता, लक्षात ठेवा. कारण या रांगोळीतनं कायमपणे मला हायेस्ट मतदान मिळालेलं आहे. त्याच्यात कायमपणे शेतकरी संघटनेचा वाटा मोठा होता हे मलाही माहिती आहे आणि या गावातल्या नागरिकांनाही माहिती आहे. त्यावेळेला आम्ही असं ठरवलं की चला, अपक्ष लढवण्यापेक्षा शेतकरी संघटनेची ताकद घेऊया आणि आपण निवडणूक लढवूया. म्हणून आम्ही शेट्टी साहेबांच्याकडे एक प्रस्ताव दिला की साहेब, आम्ही अपक्ष लढतो, आम्हाला पाठिंबा द्या. तुम्हाला साहेब माहिती आहे, खटक्यावर बोट जागेवर पलटी, दुसरं काय बोलतच नाही. साहेबांनी सांगितलं, डॉक्टर साहेब, तुमचं म्हणणं सगळं बरोबर आहे, पण आम्ही काही तुम्हाला पाठिंबा देऊ शकत नाही. घ्यायची असली तर उमेदवारी घ्याच पक्षात येऊन, नाहीतर राम राम. म्हटलं साहेब, मी विचार करतो, मला थोडा वेळ द्या. संध्याकाळी आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांची मीटिंग बोलवली. मीटिंग बोलवली आणि चर्चा केली. चर्चा केल्यावर कार्यकर्ते म्हटले काय हरकत नाही, शेतकरी संघटनेमध्ये प्रवेश करूया आणि आपण उमेदवारी घेऊया. 8 वाजता ठरलं, फोन केला. शिरोळमध्ये आम्ही दोघं 2-3 गाड्या घेऊन निघालो.
पाहता पाहता शिरोळमधनं निरोप गेले आणि हजारो कार्यकर्ते शेतकरी संघटनेचे, त्यांनाही आनंद झाला की डॉक्टर मिणचेकर शेतकरी संघटनेमध्ये येत आहेत. हजारो कार्यकर्त्यांच्या स्वागतामध्ये माझा शेतकरी संघटनेमध्ये प्रवेश झालेला आहे. मित्रांनो, झालं, उमेदवारी झाली, दुसऱ्या दिवशी फॉर्म भरला, चांगला गर्दीचा महापूर झाला. काही लोकांना शंका आली. डॉक्टर मिणचेकर निवडून आल्यानंतर शेतकरी संघटनेत राहणार का, असा प्रश्न लोकांना पडला. त्या लोकांना मी सांगू इच्छितो, मी जिथं आहे, म्हणजे पूर्वी जिथं होतो, 22 वर्ष जिथं होतो तिथं निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मी काम केलेलं आहे. 2.5 वर्षापूर्वी ज्या वेळेला शिवसेना फुटली, तुम्हाला वाटत नाही का की मला काय ऑफर आल्या नसतील? पुरंदरजी, मी जर ती ऑफर घेतली असती तर कदाचित मी आता इथं या पक्षाचा उमेदवार नसतो.